congress नेते राहुल गांधी यांनी मणिपूर बाबत बोलताना लोकसभेत मोदींवर जोरदार टीका केली आहे. आता राहुल गांधींच्या भाषणातील तब्बल 24 शब्द वगळण्यात आले आहेत. मोदी सरकारनं मणिपूरमध्ये भारत मातेची हत्या केली असं म्हणत राहुल गांधींनी लोकसभेत बोलताना सत्ताधाऱ्यांचा समाचार घेतला. यावरून प्रचंड गदारोळ झाला. राहुल गांधी यांच्या वक्तव्यानंतर सत्ताधाऱ्यांनी आक्षेप घेत गोंधळी घातला. सत्ताधाऱ्यांच्या आक्षेपानंतर राहुल गांधी यांच्या या भाषणातील एकूण 24 शब्द कामकाजातून वगळण्यात आले आहेत. राहुल गांधींनी आपल्या भाषणात हत्या हा शब्द तब्बल 15 वेळा वापरला होता. तसेच केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी देखील हत्या हा शब्द वापरला होता. तो संसदेच्या कामकाजातून वगळण्यात आला आहे. हत्या शब्दाबरोबरच कत्ल, देशद्रोही शब्द दोनदा आणि मर्डर, हत्यारा हे शब्द एकदा वापरण्यात आले. हे सर्व शब्द कामकाजातून वगळण्यात आले आहे. राहुल गांधी यांना खासदारकी पुन्हा मिळाल्यानंतर त्यांच्या भाषणाची उत्सुकता सर्वांना लागून राहिली होती. लोकसभेत मणिपूरच्या मुद्द्यावरून राहुल गांधींनी 15 मिनिटे 42 सेकंद भाषण केलं. त्या भाषणातील 24 शब्द संसदेच्या कामकाजातून वगळण्यात आले आहे. Praful Khandare, news state Maharashtra.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना यवतमाळ जिल्ह्याच्या कलावती बांदुरकर यांनी खोटं पाडलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कलावतीबाबत जे विधान केलं होतं त्या विधानाला प्रतिउत्तर देताना कलावती यांनी अमित शहा हे खोटं बोलतात असं सांगितलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत राहुल गांधी यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधत सांगितलं की राहुल गांधी एका कलावती नामक महिलेच्या घरी गेले आणि तिची करुण कहाणी त्यांनी संसदेत सांगितली. त्याच कलावतीला अशा परिस्थितीमध्ये मोदी सरकारने वीज, घर, शौचालय, धान्य आणि आरोग्य या सर्व सुविधा मोदी सरकारने उपलब्ध करून दिल्या आहेत, असं अमित शहा यांनी संसदेमध्ये अविश्वास प्रस्तावाच्या दरम्यान चर्चेदरम्यान भाषण करताना सांगितलं. तर दुसरीकडे कलावती बांदोरकर या यवतमाळ जिल्ह्याच्या मारेगाव तालुक्यातील जळका या गावच्या रहिवासी असून त्यांच्या घरी राहुल गांधी आले होते. राहुल गांधीच्या भेटीनंतर कलावती यांना काँग्रेसकडून भरीव आर्थिक मदत केली आणि आज त्यांच्या घरी जे साहित्य आहे त्यांच्या मागे घर आणि इतर साहित्य सर्व congress काळात मिळालं असं कलावती यांनी सांगितलं. Deepak Shastri, news state Maharashtra, Yavatmal.
कोल्हापुरात शिवसेना ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट आमने सामने आल्याचं चित्र निर्माण झाले. दोन्ही गटाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांचा सामना रंगलाय. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं जयप्रभा स्टुडिओ प्रश्नी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या कुटुंबियाच्या चौकशीची मागणी केल्यानंतर आता शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीच्या वतीनं ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार यांच्या मालमत्तेची चौकशी करण्याची मागणी केली आहे. याबाबतचं निवेदन शिंदे गटाच्या महिला आघाडीनं अँटी करप्शन ब्युरोला दिलं आहे. दरम्यान माजी नगरसेवक संजय पवार यांनी राज्यसभा निवडणुकीदरम्यान प्रतिज्ञापत्रात कोट्यवधींची संपत्ती असल्याचा उल्लेख केला आहे. एका व्हिडिओ गेम पार्लरवर एवढी संपत्ती कशी मिळवली असा संशय व्यक्त करत संजय पवार हे व्यापाऱ्यांना धमकी देऊन हप्ते गोळा करतात असा गंभीर आरोपही यावेळी महिला आघाडीने केला आहे. त्यामुळे संजय पवार यांच्या मालमत्तेची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी महिला आघाडीने दिला आहे. Shrikant Patil, news state Maharashtra, Kolhapur.
Hinganghat शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व्हावे यासाठी वना नदी संवर्धन समितीकडून मशाल मार्च काढण्यात आला. या मशाल मार्चमध्ये शेकडोच्या संख्येने हिंगणघाट शहरातील महिला व नागरिक सहभागी झाले होते. वर्धा जिल्ह्यात मंजूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगणघाट शहरातच व्हावे यासाठी म्हणून 72 दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये महिला वेगवेगळ्या पद्धतीचा अनोखा अवलंब करत असून आंदोलन करत आहेत. जिल्ह्यात हिंगणघाट शहरात मेडिकल कॉलेजची मागणी ज्या पद्धतीने होत आहे त्या पद्धतीने कुठेही होत नसून हिंगणघाट शहरात मेडिकल कॉलेज व्हावे यासाठी शहरातील नागरिक आक्रमक आहेत. शहरातील वेगवेगळ्या संघटनाकडून देखील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व्हावे यासाठी म्हणून विविध निवेदने व आंदोलने केले जात आहे. याचाच एक भाग म्हणून वना नदी संवर्धन समितीकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून कारंज चौक येथील राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापर्यंत मशाल मार्च काढण्यात आला. Nilesh Bangale, news state Maharashtra, Wardha.
परभणीत धावत्या बसचे टायर निखळल्याची घटना घडली आहे. ही धक्कादायक घटना गंगाखेड पालम राष्ट्रीय महामार्गावर घडली आहे. परंतु पिकअप चालकाच्या सतर्कतेमुळे बसमधील 62 प्रवाशांचा जीव वाचला आहे. पिकअप चालक भागवत मुंडे हे बसमधील प्रवाशांसाठी देवदूत ठरलेत. गंगाखेड आगाराची बस गंगाखेडकडून पालमकडे 63 प्रवासी घेऊन निघाली. ती केरवाडी शिवारात आली असता तिचे पाठीमागील एक चाक निखळले. तेव्हा बस भरधाव वेगात धावत होती. त्यामुळे निखळलेले चाक चक्क जवळपास 100 फूट अंतरावरील नाल्यात जाऊन पडले. त्यानंतर ही बस एका टायरवर धावू लागली. तो टायरही पलीकडल्या बाजूला गेला होता. हे दृश्य समोरून येणाऱ्या पिकअप चालक भागवत मुंडे यांनी पाहिले. लागलीच त्यांनी बस थांबविण्याचा प्रयत्न केला. त्यांनी ओरडून बस चालकाला हातवारे केले.
ते बस चालक माणिक विठ्ठलराव टोणे यांनी पाहिले. सुरुवातीला त्यांनी डाव्या बाजूचे चाक पाहिले, ते व्यवस्थित होते. त्यानंतर त्यांनी उजव्या बाजूला पाहिले तेव्हा त्यांच्या हा सर्व प्रकार लक्षात आला. तातडीने त्यांनी बसला ब्रेक लावला. त्यावेळी काहीतरी अनुचित प्रकार घडल्याचे प्रवाशांना लक्षात आले. तेव्हा चालकांनी खाली उतरल्यावर सर्व प्रकार लक्षात आला. टायर निघून गेल्यावर ब्रेक लावले असता मोठा अपघात झाला असता. अशीच ही घटना आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी कॅमेरामन बालाजी कांबळेसह डॉक्टर धनाजी चव्हाण, परभणी.
सोयाबीन नंतर आता येवले तालुक्यातील सायगाव येथे मका पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव होऊ लागला असून मोठ्या प्रमाणावर ही अळी पिकाची नासाडी करत आहे. येवला तालुक्यातील सायगाव येथील सुनील देशमुख या शेतकऱ्याने जेमतेम पावसावर 10 एकर क्षेत्र हे मक्याचं पीक घेतलं. मक्याचं पीक आले, मात्र गेल्या काही दिवसापासून मका पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्याने अक्षरशः शेतकऱ्यांनी केला उत्पादन खर्च देखील वाया जातो काय असा मोठा प्रश्न आता मका उत्पादक शेतकऱ्यांना पडला आहे. तरी या मका पिकावरील लष्करी अळी शासनाने योग्य मार्गदर्शन करून भरपाई देखील द्यावी अशी मागणी आता येथील मका उत्पादक शेतकरी करताना दिसत आहे. कॅमेरामॅन संतोष बाटावसह Gajanan Deshmukh, news state Maharashtra, Yeola.
राज्यात विविध विद्यापीठांच्या बनावट गुणपत्रिकांच्या केसेस समोर येत असतानाच आता यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या पॅरामेडिकलच्या गुणपत्रिका वाटण्यात आल्याचं समोर आलं आहे. पॅथॉलॉजी लॅब सुरू करण्यासाठी BSc MLT आणि DMLT या पदव्यांची कागदपत्रे पॅरावैद्यक परिषदेकडे सादर केल्यावर पडताळणीअंती ही धक्कादायक बाब समोर आली आहे. राज्यातील 20 विद्यार्थ्यांच्या पदव्या बनावट असल्याची बाब उघड झाली आहे. याबाबत यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या समितीने केलेल्या चौकशीअंती संबंधित विद्यार्थ्यांना कायदेशीर नोटीस बजावण्यात आली आहे. त्यातून समोर आलेल्या अहवालानुसार विद्यापीठाच्या नावे बनावट कागदपत्रे व पदवी देणाऱ्या राज्यातील 4 संशयितांवर नाशिक तालुका पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुक्त विद्यापीठाच्या परीक्षा कक्षाचे उपकुलसचिव मनोज घंटे यांनी विद्यापीठामार्फत पोलिसात तक्रार दिली आहे. त्यानुसार 4 संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Ganesh Sawant, news state Maharashtra, Nashik.
15 दिवसापूर्वी देगलूर तालुक्यात अतिवृष्टी झाली आणि या भागातील हजारो एकर शेतीचं नुकसान झालं. यामुळं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं आणि त्यानंतर सुरू झाले ते राजकीय नेत्यांचे दौरे. पालकमंत्री, आमदार, खासदार, विरोधी पक्षातील नेते, सत्ताधारी पक्षातील नेते या सर्वांनीच या भागाचे दौरे केले आणि शासनाकडून मदत मिळवून देण्याची गॅरंटी सुद्धा त्यांना दिली. परंतु आता 15 दिवस उलटून गेले, पण ना शासनाकडून काही पैशाची मदत मिळाली ना या वल्गना करणाऱ्या नेत्यांकडून लोकांना मदत मिळाली. आणि त्यामुळेच या भागातील शेतकऱ्यांना आता असं वाटतंय की हे दौरे म्हणजे केवळ फार्स होता की खरंच हे नेते मंडळी शेतकऱ्यांसाठी काही करतील आणि लवकरात लवकर आर्थिक दृष्टीने खंगावलेल्या शेतकऱ्याला आर्थिक मदत मिळवून देतील. Yogesh Latkar, news state Maharashtra, Deglur, Nanded.
जायकवाडी धरणातील आपल्या हक्काचे पाणी मिळावे यासाठी शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी जलसंपदा विभागाच्या कार्यालयासमोर मुक्काम ठोको आंदोलन केलं आहे. अहमदनगर जिल्हा परिषदेच्या माजी जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकऱ्यांनी हे आंदोलन केलं आहे. जायकवाडी धरणातील 1.9 TMC पाणी ताजनापूर टप्पा क्रमांक 1 साठी राखून ठेवण्यात आलंय. त्याचा फायदा अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील गावांना होणार आहे. पण ताजनापूर टप्पा क्रमांक 1चं काम खूप दिवसापासून रखडल्याने याचा फायदा शेतकऱ्यांना होत नाहीये. त्यामुळे शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय. शेवगाव तालुक्यातील जवळपास 29 गावच्या सुपीक जमिनी जायकवाडी धरणात गेल्या आहेत. त्याची भरपाई म्हणून धरणातील 1.9 TMC पाणी ताजनापूर प्रकल्पासाठी राखीव ठेवण्यात आले आहे. शेवगाव तालुक्यातील 9 गावांना याचा फायदा होणार आहे. मात्र ही योजना सरकारी लालफितीत अडकल्याने शेतकरी आता संतप्त झाले आहे. संरक्षणाचे काम करण्याची तारीख द्या, प्रकल्पाचे काम कधी सुरू करणार याच्या तारखा लेखी द्या, अशी भूमिका आता शेतकऱ्यांनी घेतली आहे.
नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुका असलेल्या जगदंबा तांडा येथील नागरिकांना रोजच्या जीवनात प्रचंड संघर्षाचा सामना करावा लागतोय, तर मृत्यूनंतर देखील त्यांना नरक यातना सोसाव्या लागतात. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुका मुख्यालयापासून 9 किलोमीटर अंतरावर 200 लोकवस्तीचा हा जगदंबा तांडा आहे. या तांड्याला जाण्यासाठी उंच डोंगर चढून जावा लागतो. जाण्यासाठी कसलाही नीटसा रस्ता नाहीये. या गावात कुठल्याही सुखसुविधा, मूलभूत गोष्टींचा अभाव आहे. नुकतीच या गावातील संदीप चव्हाण या व्यक्तीने विषारी औषध प्राशन केलं. त्यानंतर या व्यक्तीला कसंबसं यवतमाळ जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचार सुरू असताना त्याची प्राणज्योत मालवली. त्यानंतर संदीप चव्हाण याचा मृतदेह त्याच्या मूळ गावी अर्थात जगदंबा तांडा इथं आणण्यात आला. पण त्यानंतर स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे गावकऱ्यांनी एका लाकडाला त्याचं प्रेत एका चादरीच्या सहाय्यानं बांधून कसंबसी स्मशानभूमी गाठली आणि त्याच्यावर अंत्यसंस्कार केले. मृत्यू हे अंतिम सत्य आहे, पण शेवटच्या प्रवासाला देखील लोकांना रस्ता उपलब्ध नाही, ही शोकांतिका आहे. स्वातंत्र्याची 75वी साजरी करत असताना जगदंबा तांड्यासारख्या गावांचा विकास शासनानं लक्ष देऊन करावा अशी अपेक्षा या भागातील नागरिकांकडून व्यक्त केली जाते आहे. Yogesh Latkar, news state Maharashtra, Nanded.
Amravati जिल्हा सामान्य रुग्णालयात दलालांचा सुळसुळाट झालाय. जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये एक्सरे काढण्यासाठी दलालांमार्फत पैसे घेतल्याचा प्रकार उघडकीस आलाय. एक्सरे रूम समोर पैसे घेतानाचा व्हिडिओ सोशल माध्यमांवर व्हायरल झालाय. या व्हिडिओमुळे जिल्हा रुग्णालयातील परिस्थिती समोर आली आहे. जिल्हा रुग्णालयात रुग्णांना एक्सरे काढण्यासाठी 75 रुपयाची फी भरावी लागते. BPL शिधापत्रिका धारक असल्यास त्यांचा एक्सरे या ठिकाणी मोफत काढण्यात येतो. मात्र जिल्हा रुग्णालयात पैसे भरल्यानंतर लवकर एक्सरे काढायचा असल्यास या ठिकाणी दलालांना पैसे मोजावे लागतात.
दलालांमार्फत एक्सरे काढल्यास रुग्णांना त्वरित एक्सरे काढून मिळत असल्याचा धक्कादायक प्रकार जिल्हा रुग्णालयात उघड झालाय. जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रुग्णांना आधीच विविध समस्यांना पुढे जावं लागतं आणि त्यात एक्सरेची भर पडली आहे. त्यामुळे आता जिल्हा सामान्य रुग्णालयाचे शल्यचिकित्सक यावर काय उपाय करतात, कुठल्या प्रकारची कारवाई करतात हे बघावं लागेल. Amravati Ujjwala Sute, news state Maharashtra.
सोलापुरात 80 ते 90 कॅरेट टोमॅटो चोरीला गेल्याची घटना घडलेली आहे. शेतकरी बालाजी भोसले यांनी याचा दावा केलेला आहे, परंतु मात्र चोरी झालीच नाही असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील पडसाळे येथील बालाजी भोसले यांची वडाळा पडसाळी रस्त्यालगत शेती आहे. ऐन उन्हाळ्यात 20 मे रोजी या भोसले कुटुंबियाने टोमॅटो जोपासली. आता टोमॅटो लाल होण्यास सुरुवात झाली असून आठवडाभरात तोडणी करावी लागेल असे सांगण्यात आले. मात्र बालाजी भोसले यांनी रात्री 80 ते 90 कॅरेट टोमॅटो चोरीला गेल्याचं शेतकऱ्यांना सांगितलं. गावातील कोणीतरी टोमॅटो चोरीला गेल्याची घटना पोलिसांना सांगितली. लागलीच तालुका पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर आणि त्यांच्या टीमनी टोमॅटो चोरी झाल्याच्या शेतीची पाहणी केली आणि त्यांनी प्राथमिक अंदाजामध्ये चोरी झाली नसल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्र, विशाल भांगे, सोलापूर.
होटरी येथील बेली ब्रिजचं काम अर्धवट सोडून कंत्राटदाराने पळ काढला आहे. त्यामुळे 2 वर्षापासून हा पूल तशाच अवस्थेत होता. त्यामुळे या पुलाचं काम पूर्ण करण्याची मागणी आदिवासी बांधवाकडून होत आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या अगदी टोकावर असलेल्या अतिदुर्गम होटरी नदीवर पुलाचं काम गेल्या 2 वर्षापासून बंद आहे. त्यामुळे नदीकडच्या पलीकडे असलेल्या लाहेरी गावात पोहोचण्यासाठी नागरिकांना कुठलीच सुविधा उपलब्ध नव्हती. त्यामुळे गावकऱ्यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे लाहेरी इथे जाण्यासाठी डोंग्याच्या सहाय्याने त्यांना नदी पार करावी लागते. त्यामुळे दरवर्षी या ठिकाणी नागरिकांना खूप त्रास होत आहे. नागरिक यावेळी बांबूच्या पुलाच्या सहाय्यानं आवागमन करीत असतात. पावसाळ्यात तर या गावाचा संपर्क तालुक्यापासून पूर्ण तुटतो. त्यामुळे या ठिकाणी 2 वर्षापूर्वी बेली ब्रिजचं काम कंत्राटदाराने सुरू केलं होतं, मात्र तेही काम अर्धवट सोडून तो पळाला आहे. गेल्या 2 वर्षापासून अर्धवट असलेल्या बेली पुलाचं निर्माण कार्य तात्काळ सुरू करावं यासाठी आदिवासी बांधवांनी जनसंघर्ष समितीच्या नेतृत्वात होटरी येथे जोरदार निदर्शने केली. आता तरी सरकार हे काम पूर्ण करते का याकडे लक्ष लागलेलं आहे. मिलिंद खोत, न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी, अहेरी, गडचिरोली.
भोकरदन तालुक्यातील पळासखेडा पिंपळेत शाळेतून घरी जाणाऱ्या विद्यार्थ्याच्या अपहरणाचा प्रयत्न झाला आहे. शाळेतून घरी येताना पकडून त्याचे हातपाय बांधून त्याला पोत्यात घालून त्याचा अपहरण करण्याचा प्रयत्न झाला आहे. चेतन पिंपळे असं दुसरी वर्गात शिकणाऱ्या अपहरणाचा प्रयत्न झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. चेतन हा शाळा सुटल्यानंतर 5च्या सुमारास आपल्या घरी जाण्या अगोदर शाळेच्या आवारात खेळत असताना कारमधून आलेल्या दोघं जणांनी चेतनला पकडून त्याचे हातपाय बांधून त्याला पोत्यात कोंबण्याचा प्रयत्न केला. यावेळी गावातील विद्यार्थ्यांनी आरडाओरड केल्यानं कारमधून आलेल्या लोकांनी चेतनला त्याच ठिकाणी सोडून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच गावातील नागरिकांनी घटनास्थळी जाऊन या विद्यार्थ्याला त्याच्या पालकांच्या स्वाधीन केलं. या परिसरात या कारचा शोध सुरू केलाय. घटनेची माहिती वाऱ्यासारखी परिसरात पसरल्याने एकच खळबळ उडाली. अमित कुलकर्णी, न्यूज स्टेट महाराष्ट्रकरिता जालन्याहून.
नाशिकच्या कळवण तालुक्यामध्ये कोंबड्यांच्या शिकारीसाठी आलेला बिबट्या कोंबड्यांच्याच खुराड्यात अडकल्याची घटना घडली आहे. कळवण तालुक्यातील नवी बेज या शिवारात ही घटना घडली आहे. नाशिक शहरासह जिल्ह्यांच्या अनेक तालुक्यांच्या आदिवासी भागात बिबट्यांचा वावर वाढला आहे. अशीच एक घटना नवी बेज शिवारात घडली असून बिबट्या चक्क कोंबड्यांच्या खुराड्यात शिरला. बिबट्याचं गुरगुरणं व डरकाळ्या फोडण्याचा आवाज आल्यानंतर शेतकऱ्यानं खुराड्याजवळ धाव घेतल्यानंतर बिबट्या अडकल्याचं शेतकऱ्यांच्या लक्षात आलं आहे. शेतकऱ्यांनी प्रसंगावधान राखत खुराडा व्यवस्थित बंद करून बिबट्या अडकल्याची माहिती वन विभागाला दिली आहे. वन विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी साधन सामुग्रीसह घटनास्थळी धाव घेत बिबट्याला पकडण्यासाठी बेशुद्ध केलं. बिबट्या बेशुद्ध झाल्यानंतर त्याला कोंबड्यांच्या खुराड्यातून मोठ्या पिंजऱ्यात जेरबंद करण्यात आला आहे. 1.5 वर्षाच्या असलेल्या या बिबट्याला नंतर नैसर्गिक आदिवासात सोडून देणार असल्याचं वन विभागाने सांगितलंय.